तरी बघा होळी कशी आल्या दारात. तर खांड मागायला आलेत आणि आमच्यात नाहीत खांड. झाला शिमगा इथंच. तर गेलीत बघा, या पोत्यात सगळी खांड आहेत. आईने त्यांना पैसे दिलेत, कारण आमच्यात खांड लावलेले नाहीत. मग आता पैसे घेतलेत आणि गेलीत बोंबलून. ए तू कधी बोंबलणार आहेस? शरण्या, दुर्गा कधी बोंबलणार आहेस? हसते. चला, हे आमची चाललेली आहे पुरणपोळी. तर थोडंसं पुरण पातळ झालं आता ते आणि घट्ट करायचं काम चालू आहे. आणि सगळं झालंय, आता आमचा नैवेद्य करायचा चालू आहे. आणि होळी आमच्या गावात कशी पेटवली जाते ते पण शेअर करते तुमच्यावर. तर आता ही छोटी मुलं आहेत आणि म्हणजे कॅमेरा म्हणतोय आपण आपली म्हणजे गावातली शनी गावातली होळी शेअर करूया. तुझं नाव काय रे? देवराज. तर आलाय देवराज, आता कॅमेरा घेऊन जाणार आहे आणि देवराज इथनं पुढे सगळं शेअर करणार आहे. आम्ही पण नैवेद्य घेऊन येणार आहे पण थोड्या वेळानं.
तरी बघा, शेणीगावातील मुलं दरवर्षी ते होळी बनवतात. यावर्षी त्यांनी होळी बनवलेली आहे.
तरी बघा चिक्या टार्गेट एक दोनच पुरे येते त्यांच्याच अंगावर जाते. आणि इकडं आबाडाबा खेळते त्या तिकडं होळीचं बोंबलायचं चाललंय पोराने. आज दुपारपासून कहरच केलाय नुसता. ए चिकू, श्रीशा आणखी त्याला शी करून नाही काय भेले आवाजाला. राहू दे, दे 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 बा त्याला पोर्चमध्ये मोकळा सोडते.
या चिकू या. तर तुम्ही बघू शकताय कोण आलंय गावात आणि चिक्या त्यासनीच बावरलाय, नुसता तिकडेच बघतोय. हिथनं मग अशी गेलेत सगळे, म्हणजे हिथनं वरनं अशी तिकडे गेलेली, तर चिकूचं सगळं लक्ष तिकडं आहे. अरे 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 अरे, नुसतं झाड हालतंय ते. आणि आम्ही पण जाणार आहे नैवेद्य घेऊन, त्यावेळेस पण तुमच्या बरोबर शेअर करत. काय हा काय झालं? पेटवली?
पेटवलं. हा, आपण चाललोय होळी येते. हे बघा शेणे गावातले कार्यकर्ते.
तर इथे काकी आणि मम्मी आहे.
बाळा हे दाखव.
काय?
कुठे आहे ते? कुठे गेली?
रायबाचं.
तर आम्ही आता आलोय गावातल्या म्हणजे देवळात. आज पौर्णिमा आहे आणि आमच्या गावात असा प्रसाद असतो ज्योतिबांचा. असं असतं. आधी ते आपलं ग्रामदैवत कुठलं?
ज्योतिबा.
ज्योतिबा. तर आमच्या इथंच म्हणजे ह्या मंदिरात बरेच वेळा दाखवलंय. इथं ज्योतिबा आहे, तिथं महादेव आहे, तिथं हनुमान आहेत, तिकडे ज्ञानेश्वर आहेत. त्या साईडला ज्ञानेश्वर आहेत. आले आले, इथं ज्ञानेश्वर आहेत इथं. आणि इथं विठ्ठल रखुमाई पण आहे. इथं विठ्ठल रखुमाईची पण मूर्ती आहे. तर असं आमच्या गावातलं हे छान मंदिर आणि भवानीचं मंदिर पण आहेच तिकडे, ते बरेच वेळ तुम्हाला दाखवले. आणि उद्या सकाळी पौर्णिमा आहे, तर आम्ही उद्या अभिषेक घालणार आहे भवानीला. तर आजचा होळीचा म्हणजे सण आमचा असा साजरा झालाय. तर नैवेद्य शेअरच करायचं लक्षात नाही. पुरणपोळी जसं की नेहमी असतो तसाच आमच्या इकडे केलेला आहे आणि आम्ही आता नैवेद्य घेऊन आलो. ही धरा. शैलेश मम्मी, नैवेद्य दाखवा.
अडवली की आम्ही आणि
तर रानात आलेलो आवरायला, जरा वेळ झाला मला. तर ही गँग पुढे आम्ही बोललो व्यायाम करून आला त्याला का तुमचं हे चाललंय. काय घेतलं ही काय?
ही गोळे
कशाचं आहे हे? काय करा मारायचं?
पैसे द्या नाही तर मारून द्या.
पैसे द्या.
आयला पैसे बायो.
भैयाला पण मला सोडल्या नाही.
त्याने पैसे दिले.
पळून गेला, चप्पल काढून ठेवला म्हणून भैया वाचला.
हा, मग मी पण देतो तिथं आलो कबड्डीच्या ग्राउंडवर.
नाही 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 नाही.
अरे रानात आहे बघ की.
घेणार आहे भैयाकडे.
थांबा थांबा.
ए, बाजूला घे गाडी, गाडी बाजूला घे.
चप्पल काढायला असते. चला, गावात आलो, देतो पैसे मी. लगेच येणार आहे गावात, लगेच देतो लगेच. काय करणार कर त्या पैशाच? कोणाचे आहे, कोणाचे? घ्या घ्या घ्या, मॅनेजरकडे पैसे घ्या. सगळी घ्या गाड्या बाहेर. हाय ग, चला येतो आवरून. राधा कुठली शेट, दोघांचे खेळ चालू केले बघा आता. झालं चालू. ए राधा, चालू चालू आहे का? हे दररोज दोघांचं चालू असते. बाबा माझ्या इच्छिल. चला, आज रायबा शेटला त्याचा व्यायाम काय बघा, व्यायाम द्यायचा, फेरा द्यायचा. शेट लागले आता घट्टी करायला. आणि काल बाजीनं बघा काय केले आपल्या ब्रह्माला. ए का कानाला लागले बाजीच्या, कारण की जूमध्ये कान अडकलेला, थोडं लागले, रक्त आलेलं. काय शेठ, रातन दिवस तुमचाच विचार. काय याचं गणित कळ नाही बाजीचं, नुसता कावरा बावरा होतो. हे बघा बघा, कशाला कावरा बावरा होतो तेच कळना. तर ब्रह्मा शेटला काढले बाहेर. ब्रह्माला इथं बांधला म्हणजे फेरं द्यायचा आहे आज ह्याला. गप रे ब्रह्मा. रायबाला फेरं द्यायचा आहे, बाबऱ्याला काय देणार नाही. आणि ह्या शेटचा काय विषय करायचा, डोकं चाललं ना. आणि शेट जरा नर्वस दिसते ते. काय लागा तुझं गणित कळलं मला. बाज्या बाज्या नुसतं डोळं पण बघायचं कसं आहे जरा कोणच नर्वस दिसते काय ह्याचं. आणि हे बघा आपले रायबा शेठ, कारण की याचा फेरा त्याचा आहे, बाहेरचा नंदी येणार आहे, त्यामुळं त्यासनी मग विचारलं दिव्या का, तर दिव्या म्हटली ते त्यांचा नंदी लय हुशार आहे आणि स्पीड पण आहे. म्हणजे ते रायबा शेठ बरोबर फेरा दिव्या. दिव्या म्हटली या. हे रायबा, हे रायबा, आणि आपले बाबऱ्या आला अंगाव. या अंगाव का तुझ. आणि काय लागून घेतलंस पायाला? हो का? बस. हा, हा. आणि इकडं शेट एक दोन. हां, गबस गबस. इकडं रायबा, ओ रायबा, इकडं बाळ, इकडे इकडे इकडे. हा शिकावला. अरे बघू शकता शेट. बाजीला जरा सांग की चार शब्द. हा बरं, तुझ्या भावाला सांग की चार शब्द जरा. सांगणार का नाही? का असं वागतोच म्हणा? अरे अरे बा, सांगशील का नाही? शान बाळ. चल हो का? हा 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 हा, ह्यो बाजी आपला बाजी. तर असं ठरलेलं रायबाचा आणि ब्रह्माचा फेरा द्यायचा बाहेरच्या फाटीवरती. परंतु विषय काय झाला, काल ह्या साहेबासनी नेलं, म्हणलं फाटी बदलायच्या म्हणून ब्रह्माला आणि दोघांनी घेऊन गेलो आणि त्या गाडीत तीन बसत नाहीत, ही शेट असली की तिसरा चालतच नाही, म्हणून रायबा कॅन्सल केला न्यायचा. मग आता ब्रह्माला रायबाला पण देऊ शकत नाही फेरा, कारण की काल बाजीनं ब्रह्मात जरा हाल केले, मग जरा ब्रह्माला जरा विश्रांती वासू दे. हा ब्रह्मा, तुम्ही पण या. बस त्या तिकडे. आता इथलं घेतो सगळं आवरून. भैया काय करायचा पर्याय ह्याचा?
एक्सरे काढून घे.
एक्सरे गाड्या एका दादाने आत्ता कमेंट केलेलं, चॅटिंगच करत होतो मी त्यांच्यावर. बाजीचं मग ते छातीचा एकदा एक्सरे काढा.
हो, सगळं पाया बिया फुटला.
एकदा आता एवढं करताय तरी हे पर्याय करा.
हो.
आणि दुसरा पर्याय काय ते तुम्हालाच ते माळशिरसचा, म्हणजे ते दादा फोन करतील ना दररोज.
हो. हो, करतो.
त्यांनी काय सांगितले की त्यांचा बैल ह्यो काहीच नाही या बाजी आपला बाजीशेट काहीच नाही असाच करत होता.
हा. हा. होय.
त्याने एका महिन्यात आता कुठं येतो बैल आपण मागतो माहिती आहे का, द्या आम्हाला एक मैदान, सारखा नंबरात असतोय.
होय. सारखा नंबर.
मग तरी एक महिना फक्त द्या बाजी आमच्याकडं.
हो.
एका रेषेत पळवतो मग म्हणते ती काय आता मग ह्यो एक एक्सरेचा एक पर्याय करूया.
हा.
म्हणजे जर समजा पाठवायचा म्हटलं तर आपण आपल्याकडे क्लिअर करून पाठवूया, नाहीतर एक ते आपला जोडीदार काल आपण बोललो होते व्हिडिओमध्ये,
हा, बरोबर. हो.
किंवा पर्याय नाही माळशिरसचा पर्याय करून टाकेल.
हो.
कुठं पण जाऊ दे खरं बाबा सुराला लागू.
होय.
आणि जरा जरा म्हणजे वाटते ना नर्वस जरा.
होय.
डॉक्टर्सनी फोन लावून एक्सरे चिठ्ठी घेऊया, त्याला उपास न्यायचा असतो ना
चालतंय की. नाही नाही, एक्सरे काय राहू तसं.
नुसते.
सोनोग्राफी नाही उपास.
आजच कराय का काम?
आज म्हणलं पण आज नको, सुट्टी आज.
एक्सरे सुट्टी असते आज.
मोठा सरकार दवाखान्यात नाही.
वे सुम्याकडे नंबर आहे, सुम्याला फोन करून विचार. त्या बायलाच एक्सरे काढलेला माहिती आहे का?
हो. माझा डॉक्टर नाही.
खातोय पितोय सगळं करतोय, काय चेहरा फ्रेशच दिसतो ना साहेबांना, म्हणजे आतलं दुखतंय आयला जनावरच.
आणि लपाकतोय आणि पुढलं लपाकतोय.
हा अजून लपाकतोय एवढा चोळलाय तरी.
होय. ए आईला एमडीला फोन लावा जरा.
हा का
एमडी पाय पाय काय रे.
पाय कशाला?
हे अलीकडे शेड जरा धुवून काढला असतं.
हां हां काय करायचं
एमपीचे लय बघतोय. एकटे 100.
भैया शेट,
हम्म.
त्या ब्रह्मावर लक्ष देऊया जरा, टॉनिक वगैरे पाजून. टॉनिक आहेच तर वेळच्या वेळी आपलं जरा लक्ष देऊन
हो. हो. मला धावले असते पण मग पुढे पोहोचले काय.
त्याला बाबऱ्याला घेतलात. गोरा पान आहे ना बाबरे, गोरा पान. शेट तुम्हाला सुट्टी नाही, तुम्ही आज पळायचं.
चला की.
चला तर रायबा शेटला द्यायचा फेरा ह्यांच्याबरोबर.
याला घेतोय पहिला.
पहिला कोण?
तर आत्ता व्हिडिओ करत होतो आम्ही इथे आणि बैल सोडून यायला लागली बघा, हे बघा. तर कार्यकर्ता एकाला फोन लावला, म्हटलं काय झालं, तर कार्यकर्त्याने खुश खबर दिली, जो मोडला. सुलतानचं मालक इथं बसले तेव्हा ट्रॅक्टरवर.
काय नाही, आम्ही त्या दिवशी बी अर्ध्या फेऱ्याला जो दिलाय भरून, अर्ध फेरा बी नाही तर वेस आज नेलं नाही खाली.
नाही खरं ते हे झालं तर तो नंदी हे केलं ना, खाली वाकलं आपली तशी कुठं काय करते तेव्हा.
आपण तरी बी आपल्यावर आला असतं की असा नेलं असतं तर.
आणि ह्यो जो अरे ह्यो चक्र मारल्याच भरून दिला हे दाद्याचा, आता जो मोडला.
दाद्याच आहे ना?
हे बघा लका होई लका कडच उडलंय बघ कधी. आणि काय झालं
काय झालं हे दोस्त?
ते चकडवाल्याने सांगितलं पाहिजे जरा जो जरा स्ट्रॉंग करत जावं सेम.
तर ते बी तसंच बोललाय.
हा तर
कर व्यायामला आणलं होतं त्याला काय.
अवघड आहे बाबा. आणि आज
आता हे कोण भरून द्यायचं?
तो मा छकडा येतो 20 तारखेला, तो तुम्हाला पण नाही छकडा मिळणार.
नको भरून कोण द्यायची? बरं, राहू दे राहू दे, आम्हाला नको काय दिवस पण आता घे यांच्याकडे भरून लगेच.
हां तू तू देणार ही बरोबर.
कोण
<laughs>
इथं आलं पण होती भराव घ्या, इथं आलं खोंड
अवघड आहे ही.
लाईन मारतो की
तर आता हा विषय असा झाला आहे, इथं छकडे किती आहे ते दोन्ही पण मोडले ते. जगू पाटलाच पण मोडला नाही, जगू पाटला पण दांड्या पिचाकल्यात.
शेण्याचे काय
सुमितचा छकडा परवा दिवशी मैदानात मोडलाय.
गुलाल वाईज तरी ती चक्र मोडती
<laughs> आज एक मोडला.
नाही, गुलाल एवढी शेण्यात करते त्या चक्र राहिला
4-5 छकडे शेण्यात आणि 4-5 सगळे काम झाले, आता छकड्यासाठी थांबले.
गट गट काय निघणार
काय करायचं?
शेण्यात एवढा चक्र मोडला नाही. बाकीच्या पाय बाजतोस का
<laughs>
बाया?
अरे काय करायचं छकड्याचं
तो जो आणू काय तो मोठा? हा ते काय होतंय मोठा
भैया? तो जो चालणार नाही, आपण भास्कर मामाच आणलेला
भया नाही.
नाही
सोडून द्या विषय.
होय.
एखाद्याच्या मनात नसतं आपण घ्यायचं काय ते
आता ह्यो छकडा वापरायचं म्हणते ते काय, तो जरा पिचाकलाय,
मग मग चालतं, मग झोपा.
ते चांगला आहे. तर काय झालं की बाबा त्या मालकानंच भरून द्यायचं आपलं डोसक्याला ताप.
मग ते सांगितलंय त्याने, त्यानं आधी सांगितले मोठं तर तू उभा राहायचं.
सांगितले काय नको.
काय झालं घ्यायचं काय?
तर रायबा शेटला झाले आपल्या सेम बाजीगत, हो काय बघू शकता हे नाकात. मग आता 2 इंजेक्शन झाली, येसन काढायला सांगितलं, येसन काढणार आता नवीन येसनला. आणि आजच येसन घेऊन आलो आम्ही बदलायचे म्हणून. सकाळी रक्त आलं अचानकच नाकात, मग तेव्हा ते लक्ष गेलं. मग आता किती दिवस येसन घालाय ना?
8-15 दिवस.
8-15 दिवस घालायचे ना, म्हणजे 2 आठवडे नाक मोकळं ठेवायचं आहे साहेबांचं. गप तरी मग वास असं सोडताना का ना वास येत होता, राहायच्या गतच ह्या जायत होता का आयुष्यपत कसं झालं. होय. कसलं कसलं घाण दिसतंय काय. 2 डोसमध्ये होते सगळा, कारण की बाजीला पण तसं झालेलं, 2 डोसमध्ये गडी क्लिअरच. 2 दिवसात जखम बरं झालेली. आता हे शेटला चालवून बघायचं आहे, बघ्या डॉक्टर आले ते चालवून बघतो बोलले. तर भरपूर वेळ झाला रायबा शेटला आपलं बाजी शेटला चालवून बघितलं. डॉक्टर म्हटले एक दिवस आडचा याला एक डोस करूया. पुढल्या पायात म्हणते चमकलाय जरा, चमकतच चालतोय, म्हणजे चाचबडत चाचबडत चालतोय. मग आता ते एक पर्याय करू, प्रयत्न अति परमेश्वर. आणि रायबा शेटची येसन काढल्या आम्ही आज, येसनी आणली त्या रायबा, बाजी, ब्रह्मा, बाबऱ्याची काय आहे नवीन
हो, नाही नाही, सगळ्याच
चार, हा चारींच्या पण इसनी नवीन आणल्या त्या. आणि रायबाचं तरी 2-3 दिवस झाला वास येत होता, मला वाटलं वेगळाच वास येतोय, शेंबडाच येत असेल. तर आज लयच बाजीगत एकदम वास आला नाकातनं, म्हणून म्हटलं बघावं तरी काय. तर बाजीला जशी जखम झालेली तशीच सेम रायबाला जखम झाली. मग आता रायबाची पण येसन काढून ठेवल्या. मला डॉक्टर बोलले ते एक 15 दिवस आता ते येसन घालू नका. आता रायबा शेट निवांत 15 दिवस फक्त. आता व्यायाम देताना कसा द्यायचा रे? होय, तसं चालवलं पाहिजे. आणि नावानं ऊन वाढा लागले, दवाखान्यात जायचं आहे. श्रीशाला आला ताप. चला आता जातो. रायबा शेट एक नंबर पळाले. डावीनं प्रयत्न केला खरं डावीनं काय साहेब तयार होत नाही पळायला, त्यामुळे कॅन्सल केलं डावीनं. म्हटलं साहेब हा उजवी सराला लागला, उजवीनच लागू दे सराला. आणि शिंग वळायची ना भैया, मग तो म्हटलाय त्याला फोन करून घेऊया बोलवून. शिंग वळायचे, शिंग वळायचे म्हणजे आमच्या आम्ही वळणार आहे. पॉलिश पेपर किती नंबरचा लागेल? पॉलिश पेपर घेऊया बोलून. चला.